तर मित्रांनो, आमच्याकडं बाजरी पेरणी झाली म्हणजे आली कोळपणी. आता मराठ पडले आहे तर म्हणलं घेऊया बाजरी कोळपून, परत वाढून गेली म्हणजे कोळपता येणार नाही आणि गवतही मरणार नाही, त्याच्यामुळं मग इथं चालू आहे बाजरी कोळपायचं काम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे जवळपास बारा वाजले आहे आणि आम्ही शेतामध्ये इथं आमची बाजरी आहे तिकडे आलो आहे कोळपण्यासाठी. तर बायकोला म्हटलं चला आता तू कोळप, मी व्हिडिओला पण सुरुवात करतो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तर बायको तिकडे कोळपते, मी बसतो आता. म्हटलं चला आता झाडाखालीच बसूया, दुपारचे जवळपास एक वाजत आलाच आहे. म्हटलं चला आता आराम तरी करायला पाहिजे मित्रांनो. तर सतत सतत काम करू करू जाम होतं, त्याच्यामुळं थोडासा आरामाची पण गरज आहे मित्रांनो. चला बसतो थोडी वेळ आणि मग मी पण कोळपायला जातो. मित्रांनो, तसं बाजऱ्या कोळपण सात आठ दिवस झाले आहे, आता खूपच वाढले आहे आणि इथं चालू आहे आता खुरपणी, कारण कोळपण झाल्यानंतर खुरपणी करावंच लागते. कारण मराठीमध्ये आम्ही बाजऱ्या कोळपल्या तेव्हा गवत बरंच मेलं, पण मग बाजरीच्या मध्ये चिमटीत राहतं ना गवत, ते खुरपून द्यावंच लागतं. बघू शकता किती सुंदर मस्त हिरवगार निसर्ग, आमच्या शेताच्याच कडाला मस्तपैकी वातावरण. बघू शकता आमची बाजरी कशी आहे. इकडं बायको खुरपीत आहे आता बाजरी. म्हणलं आता गवत राहील राहिलेलं सगळं खुरपूनच घेऊ, परत बाजऱ्या वाढल्या तर खुरपता पण येत नाही ना, त्याच्यामुळं मग खुरपणी जोरातच चालू आहे. मी काढतो व्हिडिओ, तुम्ही म्हणाल की तू काम करत नाही, पण व्हिडिओ काढायचा होता त्याच्यामुळं मग मी आहे उभाच काढतो व्हिडिओ. म्हणलं आपला व्हिडिओ पण काढला गेला पाहिजे ना, त्याच्यामुळं व्हिडिओ पण काढणं गरजेचं आहे. बरेचसे मित्र म्हणतात व्हिडिओ व्हिडिओवर येत नाही, पण असतात अडचणी मित्रांनो, त्याच्यामुळं मग काम पण लांबतात. हे पाऊस पाणी मध्ये आला म्हणजे मग वापसा पण नाही राहत ना बाजरी खुरपायला कोळपायला. बघू शकता आता बाजरी कसं काय आमची, मग कमेंट करून सांगा कसं काय बाजरी आहे. हे असं गवत आहे आमच्या इथं, हे बघा हे माठाचं हे वेगवेगळे गवत आहे, ते खुरपून टाकायचे आहे. बाबळ इथं मोठी बाबळ आहे, त्याच्या बिया पडतात, त्याच्यामुळे खाली त्या बाबळी उतरतात, त्याच्यामुळे हे खुरपून काढावंच लागतं, नाही तर मग त्या बाबळी पुढच्या वर्षी तर मोठालेच होतील, त्याच्यामुळं खुरपणं गरजेचंच रा असतं मित्रांनो. तुमचे झाल्या का नाही खुरपण्या मग मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा.
हो रे.
व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. चला तर सगळ्यांना बाय बाय.
खाली पडणार.